उत्तर नारायण दिल्याच्या नंतर पण या माणसाला समजत नाहीये आम्ही कोणाच्या सुपारी आणि मग तुम्ही परवा जी केली ती काय राहुल गांधींनी सोनिया गांधीची सुपारी होती का राजसाहेबांच्या गाडीवर जे तुम्ही केलं ते राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी सुपारी दिली होती का तुम्हाला अहो तुम्ही जाऊन दिल्लीत लोटांगण घालता आमचं साहेब मागच्या वीस वर्षात एकदा गेले एकदा गेले दिल्लीमध्ये तुम्ही आम्हाला या गोष्टी नका सांगू राऊत साहेब काल ज्या वेळेला तुमची लोक खाली मार खात होते ना त्यावेळेला तुम्ही वरना खाली पण नाही उतरायची हिंमत केली तुम्ही आम्हाला काय सांगताय तुमचा नेता बाहेर जात होता ना त्यावेळेला आमच्या महिला सेनेनी जे काही केलंय ना त्यावेळेला तुम्ही गाडीत उतरू नाही शकला तुम्ही कसले आम्हाला काही गोष्टी सांगताय सर ज्या मध्ये प्रकार घडला सुपार तर संजय राऊतांनी मात्र आता अंग काढून आहे शिवसेनेचा त्याच्याशी काही संबंध नाही कालच्या प्रकरणामध्ये आमचा हात आमचा पाय आमचं डोकं आमचं पूर्ण शरीर होतं त्यामुळे आम्ही एखादी गोष्ट केल्यावर पाठी फिरत नाही आम्ही ते केलं आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन महिला सेनेचं से अभिनंदन ज्यांनी ज्यांनी कालच्या आंदोलनात भाग घेतला काळोखाचा का फायदा घेत मी सकाळपासून वाट बघत होतो तुम्ही आलात काळोखात साडेसात वाजले तरी घरातून बाहेर पडत नव्हतं तुम्ही मला वाटतं उन्हा उजेडात या तुम्ही आता परत जर माझ्या साहेबाला रिएक्ट केलात आणि तुम्ही उजेडात आलात तर उजेडात उत्तर देऊ पुढे जाऊन सांगतो संजय राऊत यांनी वेळ टाइम सांगावं आम्ही येणार होती आता सुपारी उत्तर नारला दिल वाटते कि सुपारी मी काल नारलाने दिलंय मला वाटतं की त्यांना अजून कुठली सुपारी हवी असेल तर द्यायला तयार होता आम्ही आणि कोणी आम्हाला जर कुठल्या नेत्यांनी सुपारी दिली असेल असं तुमचं मत आहे मग साहेबांच्या गाडीवर ज्या सुपाऱ्या फेकल्या गेल्या त्याची काही सुपारी सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी दिली होती का तुम्हाला दिल्लीतनं मग ते पण जाहीर करा की ती सुपारी का त्या सुपाऱ्या का फेकण्यात फेकण्यात आल्या कोणी आधीच दिले कोणीतरी आदेश दिले ना तुमच्या नेत्यांनी सो मला वाटतं सुपार्या वाजवायचं काम तुम्ही करता आम्ही नाही करत तुमच्या घरात जे खोके येतात ना ते सुपाऱ्यांच्याच बदल्यात नाही येतात कोणाची तरी सुपारी वाजवायला एखाद्या शिवसैनिकाला सांगायची आणि नंतर त्याच्याबरोबर घरात बोलून डील करायची त्याला सुपारी म्हणतात हां आम्ही सुपारी का घेतली कारण आम्ही आमची भूमिका बदलली असं मत आहे ना पाठिंबा दिला आणि पाठिंबा नाकारला पैशाची सुपारी नाही ना आमची तुमच्या तर सुपाऱ्या शिवसैनिक वाजवतायत एखाद्याला अडकवायचं एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवायचं आणि त्याच्याकडनं खोके उतरवायची ही सुपारी असते आणि एवढे वर्ष मातोश्रीवर तेच झालं त्याचे अनेक सबूत जे जे शिवसेनेतनं बाहेर पडलेले नेते आहेत ना त्यांना विचारा की कॉन्ट्रॅक्टरांकडून जे खोके घेतले होते ना त्या सुपाऱ्या होत्या आम्ही भूमिका बदलली असतो तुमचं मत आहे ना भूमिका बदलल्याला सुपारी घेतली नाही बदलली जातात योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जातो असं म्हणतात इशारा दिलेला आहे मराठा बांधवाने कुठल्याही नेत्याला आडू नये जा विचाराचा असेल तर मुंबई जाऊन गचंडी धरू मला वाटतं त्याच्यावर सन्माननीय राजसाहेब काल बोललेले आहेत आणि साहेब बोलल्याच्यानंतर नंतर त्या विषयात मी काय बोलू ना शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारचं शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारे स्पष्टीकरण कोणी अडवलं शरद पवारांची पवार साहेबांची गाडी मला माहिती मात्र भाजपचं ऐकून राज ठाकरे षडयंत्र करत आहे असं देखील घरांगी म्हणतात मी तुम्हाला म्हटलं ना जरांगेंवर सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी भूमिका मांडतील कालही साहेबांनी भूमिका मांडली आहे आणि विषय माझ्या ठाण्याचा था नाहीये बरोबर आहे सो सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी त्याच्यावर उत्तर देतील अरे गांडू आणि दरपोक तुम्ही गेट वर चारशे महाराष्ट्र सैनिक आहेत तुम्हाला शिव्या देत आहेत आमची महिला सेना तुमच्या पाठी धावतीये आणि तुम्ही वर लपून बसलात आता यात तुम्ही विचारा गांडू कोण एवढीच हिंमत होती ना तुमचे लोक ज्यावेळेला मार खात होते ना खाली त्याला खाली यायचं ना अजून कुठला चॅलेंज पाहिजे आणि तुम्ही कुठलाही चॅलेंज द्यावं पूर्ण करायला आम्ही महाराष्ट्र सैनिक तयार आहोत सुषमा म्हणजे तुम्ही सत्ताधारी देखील नाहीत विरोधक देखील नाहीत असं देखील सुषमा अंधारे सुषमा अंधारे ही कोणाच्याही लग्नात नाचू शकते तिला काही फरक नसतं म्हणजे कुठलाही विषय झाला की सुषमा अंधारींचा डान्स सुरू होतो पटापट पटापट तिला देवेंद्रजींबद्दल नाही नाही ते फालतू महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही नाही फालतू अजित पवार फालतू सगळे फालतू फक्त ही बाईच कशी योग्य आहे कळत नाही म्हणजे बोलता येतं म्हणून किती बोलावं हे तिला कळतच नाहीये म्हणजे महाराष्ट्रात सगळे फालतू ती आणि तिचा नेताच योग्य लोकांचं ओपिनियन घे लोक तुमच्या सुषमा अंधारेंबद्दल महिलांमध्ये काय मत आहे एकदा शिवसेनेने जाणून घ्यावं की त्या ज्या पद्धतीने बोलतात ना ते महाराष्ट्रातल्या जनतेला नाही आवडत दर दिवशी दर दिवशी यायचं कुठलाही नेत त्यांना तुम्ही कुठेही आडवा आणि प्रश्न विचारा आज हे बोलले की ती बाई बोलतेच म्हणजे तिला प्रजितीचा हव्यास लागलेला आहे आमच्या बहिणीसारख्या आहेत पण माझी विनंती आहे त्यांना की एवढं पण ज्ञान नका पाजरू की प्रत्येक नेता फालतू तु। फक्त तुम्हीच काहीतरी असं नाहीये दुसरे कोणी तुमच्या तुम्हाला महत्व द्यायचं हो नाही म्हणून बोलत नाहीये ठाण्यात कोल्हापूरात बॅनर फाड हे छक्क्यांची अवलादैव बाळासाहेब आमच्या गेल्याच्या नंतर शिवसेनेचे उरलेत ना उभाटामध्ये ते सगळे छक्के आहेत परवाच्या दिवशी शिवसेनेचे बॅनर ठाण्यात लागले होते उद्धव ठाकरेंचे आम्ही फाडले आम्ही वाढ बघितली सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत आमचे सर्व महाराष्ट्र हजार चारशे पाचशे महाराष्ट्र सैनिकांची वाढ बघत होते ठीक आहे त्यामुळे बॅनर बिनर फाडणं काम छक्केत लोक करतात छक्क्यांचीच उरलेली सेना नाही ही छक्क्यांचीच बॅनर फाडू शकतात हिंमत असेल तर आमच्या मरदान समोर या जयंत म्हणणं की गांभीर्याने घेऊ नका गे गे। आ, नका घेऊ स्वतंत्र विचारायचे जरांगी आहेत नाही नाही त्यांनी नका घेऊ आम्ही कुठे बोललो तुम्ही आम्हाला गांभीर्याने घ्या महाराष्ट्र आम्हाला गांभीर्याने गेले एक दिवस तुम्ही काय काळजी करू नका तुमचं चाललंय मजेत राहा सर शेवटचा प्रश्न संजय राऊत म्हणतायत की येत्या दोन महिन्यामध्ये ऍक्शनचं रिएक्शन दिसून विधानसभा दोन हो ক'ত তুমি সিটামি কাজি কৰো নাড়